जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं. अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
अजित पवार हे अपघाताने आलेला माणूस आहे, त्याला आम्ही सरकार मानत नाही, अशा शब्दामध्ये मनोज जरांगे पाटलांनी पुन्हा एकदा अजित पवारांना सुनावलेलं आहे. अजित पवारांनी म्हटलंय, मुंबईमध्ये पाऊल जर ठेवाल आणि कायदा सुव्यवस्थेचा जर प्रश्न निर्माण करणार असाल तर तुमचा मुलाहिजा ठेवणार नाही, अशा शब्दामध्ये जरांगेंना अजित पवारांनी इशारा दिल्यानंतर मनोज जरांगेंच्या टार्गेटवर अजित पवार आलेले आहेत. तो अपघाताने आलेला माणूस आहे, त्याला आम्ही सरकार मानत नाही, अशा शब्दामध्ये जरांगेंनी अजित पवारांचा समाचार घेतला. अगोदर अजित पवार काय म्हटले ते पहा आणि त्याला जरांगेंनी काय प्रत्युत्तर दिले मग ते ऐका.
सध्या आरक्षणाचा मुद्दा आहे, तो मुद्दा सोडवण्याच्या करता एकनाथराव शिंदे, देवेंद्र फडणवीस, मी आणि आमचे सगळे मंत्रिमंडळातले सहकारी प्रयत्नशील आहेत. मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, दुमत कुणाचंच नाही, कुणाचाही विरोध असायचं काही कारण नाही. परंतु काही जण टोकाचं बोलताय, मुंबई मध्ये येण्याची भाषा करतायत. आणि आज देखील बाबासाहेबांनी दिलेली घटना, त्या घटनेच्या जे काही आदेश आहेत, घटनेमध्ये जे काही सांगितलेलं आहे त्याचा आदर करून आपण पुढे जातोय. जर कायदा हातात घ्यायचा प्रयत्न कोणी केला तर त्याचा मुलाहिजा ठेवायचा नाही.
ते त्याला स्वतः स्वतःला असं बोलून सरकार समजत असं. अपघातानं आलेला माणूस, त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असला तर आम्ही त्याला सरकार नाही मानत, नाही मानत आम्ही त्याला. जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यांनी जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत.
ठाम आहेत मुंबईवर जायला.
मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार. तू कारवाई कर, त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देते.